महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे ही सरकारची आणि समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. महिलांवरील अन्याय, अत्याचार रोखण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित वाटण्यासाठी अनेक कायदे, योजना आणि उपाययोजना शासनामार्फत राबवण्यात येतात. यासोबतच महिलांनीही आपल्या सुरक्षेसाठी जागरूक असणं आणि आवश्यक ती खबरदारी घेणं गरजेचं असतं. शासनाने कायदे, योजना आणि उपाययोजनांद्वारे महिलांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. यासोबतच महिलांनी सुद्धा या आपल्या सुरक्षेसाठी खबरदारी घेण्याचा आवश्यक असतानाही महिलांची सुरक्षा नेहमीच ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतं. त्यातच आता एक महिला सुरक्षेबाबत एक नवी घटना समोर येते. नेमकी ती घटना कोणती आहे आणि त्यावर आता कोणी आवाज उठवलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. चार ऑगस्ट सकाळी सहाच्या सुमारास एक महिला तामिळनाडूतील दुसऱ्या एका महिला साथीदारासह परिसरात फिरायला गेली होती. हेल्मेट घातलेल्या एका व्यक्तीने त्यांच्याकडे जाऊन त्या महिलेची चेन हिसकावून घेतली आणि त्या महिलेचे कपडे फाडले. तो चोरटा एका गाडीतून मंद गतीने पळून गेला. त्या महिलेने आरडाओरड केली, पण तिला कोणीही मदत करायला आलं नाही. ही घटना कोणत्या सामान्य महिलेबाबत नाहीये, तर एका खासदारासोबत घडली. होय, लोकसभेच्या खासदार R Sudha यांच्यासोबत ही घटना घडली. याबाबत माहिती देताना खासदार R Sudha यांनी सांगितलंय की ही घटना घडल्यानंतर हा प्रकार घडला आणि मी सरकारी गेस्ट हाऊसकडे निघाले. वाटेत माझी भेट पोलीस कर्मचाऱ्यांशी झाली, म्हणून मी त्यांना घटनेची माहिती दिली आणि गुन्हेगाराला पकडायला सांगितले. तर त्यांनी मला फक्त तक्रार दाखल करायला सांगितलं. त्यानंतर इतर पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी कळवलं नाही. म्हणून मी चाणक्यपुरी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. मी गृहमंत्री आणि सभापतींना या घटनेबाबत कारवाई करण्यासाठी ईमेल सुद्धा केलाय. मला आशा आहे की ते ही कारवाई करतील. धक्कादायक म्हणजे मी एका अत्यंत सुरक्षित क्षेत्रातून चालत गेले, जिथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. डबल इंजिन सरकार महिलांच्या सुरक्षेबाबत बोलतंय, पण ते कुठे आहे? ते महिलांना सुरक्षितता देण्यात अपयशी ठरतंय. पोलिसांचा प्रतिसाद अतिशय सुस्त असल्याचं R Sudha यांनी सांगितले. तर ही घटना सध्या अधिवेशन सुरू आहे संसदेचं आणि ते दिल्लीत सुरू आहे. ते ही घटना दिल्लीमध्ये घडली आहे आणि दिल्लीमध्ये R Sudha या त्यांच्या सहकारी असलेल्या एका खासदार महिलेसोबत चालत होत्या आणि त्यावेळी त्यांच्यावर हा प्रसंग ओढावलाय. तर या प्रसंगाबाबत आता खासदार Varsha Gaikwad यांनी भाष्य केले. Varsha Gaikwad यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्विट करत आवाज उठवलाय. खासदार Varsha Gaikwad म्हणाल्या आहेत की देशाच्या राजधानीत महिला खासदार सुरक्षित नाही. गृहमंत्री जबाबदारी घेणार की ही पण जबाबदारी नेहरूजी आणि काँग्रेसने घ्यायची?
संसदेचे अधिवेशन सुरू असताना तमिळनाडूच्या आमच्या सहकारी खासदार R Sudha या मॉर्निंग वॉक करत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यांची सोन्याची साखळी चोरण्यात आली. नशिबाने त्यांना शारीरिक इजा झाली नाही. पण धक्कादायक म्हणजे झालेला प्रकार खासदार यांनी पोलिसांना सांगितल्यावर त्यांनी काहीही कारवाई केली नाही. उलट खासदारांना पोलीस ठाण्यात जाण्याचा सल्ला दिला. देशाच्या राजधानीत डबल इंजिन सरकार असताना कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांची असते. त्यातही अतिसुरक्षित ठिकाणी महिला खासदारांना अशा घटनेला सामोरे जावे लागत असेल तर सामान्य महिलांच्या सुरक्षेचं काय? बेटी बचाओच्या मोठ्या मोठ्या घोषणा देणाऱ्या सरकारच्या काळात दिल्लीत महिला सुरक्षित नाही म्हणजे दिव्याखाली अंधार आहे. अधिवेशन सुरू असताना दुसऱ्या राज्यातून दिल्लीत येणाऱ्या महिला खासदार सुरक्षित नाही. खासदारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना गृहमंत्री अमित शहा आता तरी जबाबदारी घेणार का, की ही पण जबाबदारी congress आणि नेहरूजींनी घ्यावी, असा सवाल Varsha Gaikwad यांनी उपस्थित केलाय. maharashtra राज्यात तर महिलांच्या सुरक्षेबाबत एक ना अनेक घटना रोजच समोर येत असतात. त्यात आता लोकसभेच्या खासदार यांच्याविषयी घटना समोर आल्यामुळे खरंच आता महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं हे एक उत्तम उदाहरण समोर येते. खरं तर याला उत्तम म्हणावं की काय म्हणावं हे कळ हे कळण्याच्या पलीकडे आहे, कारण महिला सुरक्षेच्या प्रश्नावर अनेकदा अनेक जण बोलताना पाहायला मिळतात, पण यावर तोडगा कधी निघेल हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. तर दिल्ली येथे अधिवेशन सुरू असताना खासदारांबाबत घडलेल्या प्रकाराबाबत तुमचं म्हणणं काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.